महायुती सरकारमधले एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले महत्त्वाचे आमदार abdul sattar यांनी मध्यरात्री अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि या भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. abdul sattar आणि manoj jarange patil यांची भेट बंद दाराआड झाली आणि या बंद दाराआड तब्बल तीन तास चर्चा झाली. राजकारणांपासून विधानसभा निवडणुकांपर्यंत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून ते मराठा आरक्षणापर्यंत अनेक विषयांवर जरांगे आणि सत्तार यांच्यामध्ये चर्चा झाली. जरांगे यांना फडणवीस यांचा फोनही आला होता असा खुलासा खुद्द जरांगे यांनी केलाय. मात्र आता मनोज जरांगे आणि abdul sattar यांच्या या भेटीवर ओबीसी समाजाचे नेते नवनाथ वाघमारे यांनी आक्रमक टीका केली आहे. abdul sattar हे जरांगेंना पैसे देतात असा आरोप वाघमारे यांनी केलाय. वाघमारे नेमकं काय म्हणालेत बघूया.
कारण शेवटी मायबाप सरकार आहे, तुम्हालाही सांभाळणार आहे आणि देशाला पण सांभाळणार तेवढाच एक वर्ग आहे. इथं जातीपातीचं राजकारणही नको आणि वैयक्तिक राजकारण करण्याची जागा नाही, याबाबतही चर्चा झाली. दुसरी आरक्षणावरती पण झाली. आम्हाला आमच्या ठरलेलं प्रमाण आरक्षण पाहिजे. मी प्रत्येक वेळेस सांगतो, आजच नाही, मला माझ्या समाजाला राजकारण नाही करायचं. तुम्ही जर नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय आहे, आम्हाला त्यात जावं लागणार. तुम्ही त्याच्यावरही विचार करा. तुम्ही फडणवीस साहेबांना बोला, तुम्हाला ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांना त्यांना बोला, ते आमच्यावर काय ढकलाढकली करू नका. महाविकास आघाडीला बोला आणि महायुतीला बोला, ते काम काय आमचं नाही, जनतेचं. आता सरपंच समजा तुम्ही येत, आम्हाला तुम्हालाच म्हणावं लागेल नका, पडेल सरपंचाला म्हणावं तेवढा रस्ता टाकून दे. आता त्यांना कसं काय म्हणू शकतो आम्ही, ही कोणता डाव टाकायला लागले तुम्ही आमच्यावर. त्यामुळं त्याबाबतही चर्चा झाली. कारण शेतकऱ्यांचा तर सगळ्यात प्रथम मुद्दा घेतला आणि ती आता खूप आस्थेचा प्रश्न आहे, आत्ता ताजा, तुम्हाला त्यांना वाचवावंच लागणार आहे. नसता मी भाईंजवळ निरोप दिलाय की रस्त्यावरती मग मला शेतकऱ्याला घेऊन उतरावं लागेल. तशी वेळ येणार नाही, आठ दहा दिवसाचा त्यांना वेळ दिलाय, तर ते सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई देतील. पण ते असं व्हायला नको की लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि त्याला दिले दहा हजार रुपये, हे नको.
ती बी चर्चा होतेच, पण चर्चा आमची काही अशी राजकारणाची नव्हती, परंतु राजकीय परिस्थितीवर निश्चित त्यांनी जी चर्चा केली माझ्यासोबत, प्रत्येकाचा वेगवेगळा इतकं सोपे दिसतात तशी नाही आहे जरांगे पाटील साहेब, काही लोकांना वाटते, परंतु त्यांचा जो नियोजन आहे, त्यांचा जे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि विशेषतः समाजाच्या शेवटच्या माणसांनी त्यांच्यावर विश्वास केलेला आहे, त्या विश्वासाच्या पोटी त्यांचा ते कर्तव्य पार पाडू लागले. आम्ही निश्चित याच्यावर चर्चा करू. आणि राजकारणामध्ये कसं एका राज करण्यासाठी कारणं पाहिजे आणि ते कारणं वेगवेगळे कसे कोणी शोधायचे ते मी त्यांना साहेबाला शिकवण्यासारखा इतका मोठा पुढारी नाही.
पण रात्री उशिरा.
abdul sattar काय मुख्यमंत्री आहेत का, का कृषी मंत्री आहेत?
abdul sattar हे कुठेतरी मांडवली करायला आले असतील, जरांगेंना पैसे देण्यासाठी, रसद देण्यासाठी आले असतील. abdul sattar हा अत्यंत भ्रष्टाचारी आणि गद्दार माणूस आहे, जो शेतकऱ्यांविषयी वारंवार गलिच्छ भाषेत बोलणारा, शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारा गद्दार आहे. अशा माणसाला शेतकऱ्यांची कुठं कळवळ असणार आहे? स्वतःची खुर्ची पक्की करण्यासाठी विधानसभा जवळ आलेली आहे. कुठंतरी मनोज जरांगे यांना पेट्या द्यायच्या आणि आपलं स्थान भक्कम करण्यासाठी ज सत्तारांचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांचं नाव घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. परंतु शेतकऱ्यांना माहीत आहे हा सत्तार शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारा गद्दार सत्कार आहे, सत्तार आहे. त्यामुळे सत्तारांची कोणीही क्यू करणार नाही. सत्तार स्वतःच्या स्वार्थासाठी जरांगेंना मॅनेज करण्यासाठी गेले, जरांगेंना पैसा द्यायचा आणि तेथील मराठा भोळा भाबडा गरीब मराठा समाजाला जरांगे सुद्धा फसवणार आणि सत्तारांच्या पाठीशी लावणार. परंतु जो सत्तार शिवसेनेचा गद्दार राहिलेला आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणाऱ्या सत्तारांना सगळ्याच समाजाने आता येणाऱ्या विधानसभेमध्ये धडा शिकवला पाहिजे. या सत्तारांना कुठेही सरकारचं म, म, पाठवणं नसेल, परंतु काहीतरी इथे येऊन प्रसिद्धी मिळवण्यासाठी सांगायचं आम्हाला सरकारने पाठवलंय. आज त्यांचेच भाजपचे नेते सांगतात सरकारकडून ते गेले नाही आणि हे म्हणतात आम्ही शेतकऱ्यांविषयी गेलो. संध्याकाळी कोणती भाषा असती, संध्याकाळी कोणती तुमची स-, शेतकऱ्यांविषयी, अ, चर्चा असती, संध्याकाळी जायची काय गरज आहे आणि मीडियासोबत घेऊन जायची ना, कुठंतरी गुप्त जायचं, बैठका करायच्या आणि गुप्त खोकेची खोके नेऊन द्यायचे. आणि जरांगे फक्त पैशाला हपापलेला आहे, ज्या पैसा देईल यांना सपोर्ट करणारा माणूस आहे. जरांगेंना गरीब मराठ्यांशी काही घेणं देणं नाही. जरांगेंना जर गरीब मराठ्यांशी देणं घेणं असतं तर मंगेश साबळे नावाच्या माणसाला लोकसभेला त्यांनी पाठिंबा दिला असता. जरांगेंनी काळे नावाच्या खासदाराला कल्याण काळे यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना म-, पाठिंबा दिला आणि त्या सहकार्याला धोका देण्याचं काम केलं, गरीब मराठ्यांना धोका देण्याचं काम केलं. तसंच ते येणाऱ्या काळात सुद्धा विधानसभेला मनोज जरांगे नक्कीच गरीब मराठ्यांच्या तोंडाला काळं लावण्याचं काम करतील.